नमस्कार मित्रांनो, राज्यात सत्तेवर येण्यासाठी मुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलांना 1500 रुपये महिना असे देण्यात आले आहे. परंतु आता हे पैसे वसूल करणार का, तसेच इथून पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार, मग या महिला कोणत्या, त्याचबरोबर ह्या ज्या महिला आहेत त्या पात्र महिला अपात्र महिला हे कसे पाहायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोणताही वेळ न घालवता चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण ज्या वेबसाईटवर Form भरलेला होता लाडकी बहीण maharashtra.gov.in ही वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हीच वेबसाईट तुम्हाला ओपन करायची आहे. म्हणजे आपण Form ज्या वेबसाईटवर भरलेला आहे तीच वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर इथं अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, तुम्ही Form भरतेवेळी जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर टाकला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तुम्हाला ज्यावेळी Form भरताना जो पासवर्ड टाकला होता तोच पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर समजा पासवर्ड विसरला असेल तर इथे क्लिक करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर पासवर्ड टाकून झाल्यानंतर इथं दिसत असलेलं तुम्हाला कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर लॉग इन सक्सेस असा तुम्हाला मेसेज दाखवला जाईल. मित्रांनो, आता आपल्याला इथं यापूर्वी केलेले अर्ज हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. यापूर्वी केलेले अर्ज तुम्हाला या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या ज्या बहिणींसाठी अर्ज केलेला होता तेथे अर्ज तुम्हाला या ठिकाणी दाखवेल. तर मी इथं माझ्या घरातील दोन महिला होता त्यांच्यासाठी मी अर्ज केला होता, तो अर्ज तुम्हाला इथं दाखवेल. आता अर्ज केलेले जे आहेत त्याची माहिती कशी असणार आहे, तर प्रथम त्यांचं नाव असणार आहे, त्यानंतर त्यांचा Application नंबर असणार आहे, त्यानंतर फोटो असणार आहे, Application स्टेटस असणार आहे, अप्रूव्ह अनअप्रूव्ह काय असेल, डिसअप्रूव्ह. त्याच्यानंतर हा मित्रांनो, आता इथं एक नवीन ऑप्शन आलेला आहे की ज्यामुळं ह्या ज्या महिला आहेत त्या महिला अपात्र होऊ शकतात. मग हा ऑप्शन काय आहे, तर लाडकी बहीण जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत तुम्हाला Form भरतेवेळी एक ऑप्शन विचारलेला होता किंवा एक प्रश्न विचारला होता की ह्या ज्या महिला आहेत या महिला इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे का. जर समजा तुम्ही इतर कोणत्याही योजनेचा जर लाभ घेत असेल, जसे की संजय गांधी निराधार असेल किंवा अन्य कोणती महिलांची जी काही योजना असेल तर त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येत असेल, येस किंवा नो असा ऑप्शन तुम्ही निवडलेला होता.
तर तोच ऑप्शन इथं दिलेला आहे. संजय गांधी निराधार योजना जी आहे त्या योजनेचा तुम्ही जर इथं येस असेल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाहीत मित्रांनो. बघा परत एकदा सांगतो, जर समजा संजय गांधी या ऑप्शन मध्ये तुमचं यस असेल तर तुम्हाला इथून पुढं या योजनेचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे यस असेल त्यांनाच या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि ज्यांचे नो असणार आहे त्यांनाच या योजनेचे इथून पुढचे हप्ते मिळणार आहेत. तर सरकारनं नवीनच शिंदे माननीय एकनाथजी शिंदे यांनी एक नवीन घोषणा केली आहे की 1500 रुपये जे काही बहिणींचा हप्ता होता तो आता 2100 रुपये केलेला आहे. त्यामुळे इथून पुढचा जो काही हप्ता आहे तो फक्त इथं संजय गांधी योजनेचे नो असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर या पोर्टलवर एक नवीन एक ऑप्शन तयार केलेला आहे की ऍक्शन मध्ये तुम्हाला हे जे काही बटन दिसतं या बटनावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला हप्ते कधी मिळाले म्हणजे ट्रान्झॅक्शन, तुमचे नाव, त्यानंतर बेनिफिशरी नाव, त्यानंतर बेनिफिशरीचं account details, account number, transaction date, remark आणि अमाऊंट, हे सगळे अमाऊंट स्टेटस किंवा ट्रान्झॅक्शन स्टेटस ही सर्व माहिती देखील तुम्हाला म्हणजे तुमच्या खात्यावर किती पैसे सोडण्यात आले याची देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही याच महिला पात्र होऊ शकता. या योजनेअंतर्गत तुम्हाला ही माहिती कशी काय वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढे घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.